माझी नैतिकता म्हणून मी माझ्या प्रति पद्धतीनं काम करत राहतो. आज त्याचं फळ ज्या ज्या लोकांना मी मदत केली, आज मी माझ्या वाढदिवसाला माझी मुलं वाढ हे घेतात, रक्तदान शिबिर घेतात. नव्वद शंभर एवढ्या छोट्याशा गावामध्ये शंभर, कधी एकशे पाच एकशे दहा रक्ताच्या रक्तदान बाटल्या आमच्या गोळा होत्यात. आणि हे सगळं रक्तदान हे सामाजिक कार्यासाठी आम्ही वापरतो. सांगण्यात तात्पर्य काय, तुम्ही अशी काय विधायक कामं केली असतील, ज्यांनी माझ्यावर आरोप केला त्याने अशी विधायक कामं आपली जनतेसमोर मांडावीत. आमच्या गावामध्ये माझ्या आजोबाने जवळजवळ शंभर माणसांना रोजगार लावला, कामाला लावलं, एक रुपया कुणाकडे घेतला नाही. तसं त्या माणसाने व्यासपीठावरून सांगायचं, माझ्या चुलत्यानं, माझ्या आजानं, माझ्या पंजानं शी लोक नोकरी लावली आणि यांच्याकडे रुपया घेतला नाही म्हणून. मी ठामपणानं, अभिमानानं माझ्या आजाचं रक्ताची शपथ घेऊन सांगतो, इथल्या कुणीही बसलेल्यानं सांगायचं, माझ्या आजोबा आनंदराव पाटील असतील, माझे शामराव पाटील असतील, चुलते माझे वडील शंकर पाटील असतील आणि स्वतः बुद्धिराज पाटील. अजून सुद्धा साहेब आम्ही शेकडो पोरं, शेकडो माणसं नोकरी लावली, लोकांचे रोजगार चालवले, लोकांना हातभार दिला. आम्ही कोणाच्या एका रुपयामध्ये मिंदू राहिलो नाही. घमांडीनं त्या माणसाला आज हे उत्तर देणं शांततेनं आणि चांगल्या भाषेत देणं गरजेचं आहे साहेब, कारण का अशा प्रवृत्ती चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करून निवडणुका, चांगल्या मार्गातल्या निवडणुका चुकीच्या पद्धतीने नेण्याचा प्रयत्न करतील आणि त्या माणसांना या शांततेनं आणि व्यवस्थित मार्गाने उत्तर देणं गरजेचं आहे. काल दिवसभरात मला शंभर फोन आले की दादा तुझ्याबद्दल असं बोलला, बोलू दे, माझ्यावर बोलला, आता विषय तो संपलेला आहे. आज योगायोग आहे, नंतर इथून पुढे त्या काही गोष्टींचं उत्तर देता येतील नाही येतील तो पार्ट वेगळा आहे. पण मला आज आवर्जून माझ्या गावकऱ्यांना उद्या तुम्ही सर्वांनी माझी तुमची जबाबदारी आहे, बुद्धी पाटील उभारला असं समजून ज्या पद्धतीनं तुम्ही कारखान्याला सक्रिय राहिला त्याच पद्धतीनं उद्याच्या तेवीस तारखेला यशवंत बँकेमध्ये आपल्या चोवीस तारखेला यशवंत बँकेमध्ये आपल्या कबशी या चिन्हासमोरचं बटन दाबून एकनाथ पाटील साहेबांना आणि त्यांच्या नेतृत्वाला आपण मान्य करून हे सगळं त्यांचं बसलेलं शिष्टमंडळ जे संचालक मंडळ आहे हे उद्याच्याला सगळेच्या सगळे निवडून यावं. एकही मत आमचं इकडे तिकडे न जाता पॅनल टू पॅनल मतदान व्हावं एवढी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.